लोकसभेला पंकजा मुंडे यांना पराभवाचा दणका बसला. मनोज जरांगे पाटलांनी तेवत ठेवलेली मराठा आंदोलनाची धग, ओबीसी विरुद्ध मराठा अशी मराठवाड्यात पडलेली जातीय फूट यामुळे मराठा समाज पंकजाताईंपासून लांब गेला आणि तिथंच त्यांचा घात झाला. खरं तर त्यानंतर विधान परिषद आणि मंत्रिपद देऊन पंकजाताईंचं पुनर्वसन करण्यात आलं खरं, पण या समाजाला जोडून घेण्यात त्यांना फारसं काही यश आलं नाही. त्यात सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात याच मराठा समाजाचं मन जिंकून घेण्याची संधी पंकजाताईंकडे चालून आली होती, पण या संधीचं सोनं करायचं सोडून त्यांनी मौन धारण करून या समाजाला आणखीनच दूर लोटलं. अर्थातच ही गोष्ट मुंडेंच्या लॉंग टर्म राजकारणासाठी अत्यंत धोक्याची आहे. मराठा समाज सध्या पंकजा मुंडे यांच्या राजकारणाकडे कसा पाहतोय? बीडमध्ये पंकजा मुंडे यांच्यासाठी वंजारी ओबीसी समाज जितका महत्वाचा आहे तितकाच मराठा समाज देखील महत्वाचा का आहे? मराठा समाज येणाऱ्या काळात पंकजा मुंडे यांच्या जवळ जाईल की आणखीन लांब जाईल? सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणी पंकजा मुंडे भूमिका घ्यायला चुकल्यात का? सगळं सविस्तर व्यवस्थित सांगतोय आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सरपंच santosh deshmukh यांची हत्या 9 डिसेंबरला झाली. अगदी 3 दिवसांनी म्हणजे 12 डिसेंबरला पंकजा मुंडेंनी या प्रकरणावर सर्वात पहिल्यांदा भाष्य केलं. त्या म्हणाल्या होत्या की त्या लेकराचा जीव गेला, निर्घृणपणे त्याची हत्या झाली, त्याच्या कुटुंबाच्या दुःखात मी सहभागी आहे. मी स्वतः देवेंद्र फडणवीसांना आणि एसपींना सांगितलंय की या प्रकरणातला जो खरा दोषी आहे त्याला कडक शिक्षा झालीच पाहिजे. खरं तर या प्रकरणात वाल्मिक कराड आणि त्याच्या अनुषंगाने dhananjay munde यांना या प्रकरणाशी जोडलं जात असल्यामुळे पंकजा मुंडे यावर कसं रिॲक्ट करणार ते पाहणं महत्वाचं होतं. त्यात santosh deshmukh मराठा समाजातून येत असल्यामुळे पंकजा मुंडे यांच्या भूमिकेकडे संपूर्ण मराठा समाज देखील लक्ष देऊन होता. त्यांनी दोषींना कडक शिक्षा झाली पाहिजे असं स्टेटमेंट दिलं खरं, पण त्यानंतर मात्र पंकजा मुंडे सरपंच देशमुख प्रकरणापासून चार हात लांबच राहिल्या. विविध राजकीय पक्षांची मंडळी स्वतः आपल्याच भाजप पक्षातील suresh dhas santosh deshmukh यांच्या पीडित कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेत होते. मात्र पंकजा मुंडे त्यानंतर ना कधी मस्साजोगमध्ये गेल्या ना या प्रकरणावर उघडपणे बोलण्याची हिंमत दाखवली. त्यामुळे मराठा समाजासोबत तर पॉलिटिकल कनेक्ट जोडून घेण्याची फार मोठी संधीच पंकजा मुंडे गमावून बसल्या. पंकजा मुंडेंनी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा राजकीय वारसा पुढे चालवला. खरं तर गोपीनाथराव मुंडे हे ओबीसींचे नेते म्हणून ओळखले जात असले तरी मराठा नेत्यांसोबत त्यांची चांगली गट्टी होती. मराठा समाज मुंडेंवर भरभरून प्रेम देखील करत होता. त्यामुळे मराठवाड्यात जातीय कटुता असली तरी देखील मुंडे हे सर्वांचे नेते झाले होते. सर्व जातीय सपोर्ट त्यांना मिळत होता. गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर मात्र पंकजा मुंडे यांच्या ओबीसी नेत्या अशीच ओळख राहिली. सत्तेत नसणं, भावाशी करावा लागलेला संघर्ष, पक्षांतर्गत विरोध, विधानसभेला झालेला पराभव आणि मंत्रिपदाचा द्यावा लागलेला राजीनामा या सगळ्या घोळात त्यांनी मराठा समाजाला जोडून घेण्यासाठी फारसा प्रयत्न केला नाही. त्यात भगवानगडावरून दसरा मेळाव्याला प्रत्येक वर्षागणिक उत्सवाचं स्वरूप येत गेल्यामुळं ओबीसी समाज आणि पंकजा मुंडे असं समीकरण आणखीनच घट्ट होत गेलं.
त्याचाच फटका पंकजा मुंडे यांना लोकसभा निवडणुकीत बसला. लोकसभेच्या निवडणुकीत मराठा समाज हा पंकजा मुंडे यांच्या विरोधात गेल्याचं पाहायला मिळालं. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे एकवटलेला मराठा समाज आणि राष्ट्रवादीचा मराठी उमेदवार यामुळे बीडमध्ये खासदारकीची निवडणूक स्पष्टपणे मराठा विरुद्ध ओबीसी अशा जातीय अस्मितेवर विभागली गेली. निवडणूक प्रचाराच्या काळातील अनेक घटनांनी मराठा समाज मुंडेंपासून आणखीनच लांब जात गेला. त्याचाच परिणाम म्हणून बाप्पांनी पंकजा मुंडेंना बीडमधून पराभवाचा झटका दिला. यानंतर पक्षानं पंकजा मुंडेंना उभारी देण्यासाठी विधान परिषद आणि नंतर कॅबिनेट मंत्रिपद दिलं देखील. या काळात पुन्हा एकदा बीड जिल्ह्यात गोपीनाथ मुंडे यांचा बहुजन वारसा पुढे घेऊन जाण्याची संधी पंकजा मुंडेंकडे होती. मात्र सरपंच Santosh Deshmukh प्रकरणात वाल्मिक कराड अडकला आणि पंकजा मुंडेंनी या सगळ्या प्रकरणावर भूमिका घेणंच बंद केलं. म्हणूनच मराठा समाज हा मुंडेंपासून आणखीनच लांब जात गेला. पंकजा मुंडेंचं मौन म्हणजे Santosh Deshmukh यांच्या आरोपींची बाजू घेणं असा याचा अर्थ काढला गेला. लोकसभेला झालेल्या पराभवाचा राग डोक्यात घेऊन पंकजा मुंडे वागतायत का असा आरोप देखील मराठा समाजाकडून होऊ लागला. पण पंकजा मुंडेंनी यावर भूमिका घेणं स्पष्टपणे टाळलं. आपल्या भावाच्या विरोधात होत असणाऱ्या मीडिया ट्रायलवरही त्या काहीच बोलल्या नाही. थोडक्यात शांत राहून या प्रकरणी पंकजा मुंडेंचा फायदा होण्यापेक्षा नुकसानच जास्त झालं. दुसऱ्या बाजूने विचार करायचा झाला तर पंकजा मुंडेंनी देशमुखांच्या कुटुंबियांची भेट घेतली असती तर अर्थात dhananjay munde बॅकफुटला फेकले गेले असते. बहीण आणि भावाच्यात सुप्त संघर्ष सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात झाली असती. थोडक्यात पंकजा मुंडे यांची दोन्ही बाजूंनी कोंडी होणं अगदी स्वाभाविक होतं. अशा वेळेस लॉंग टर्मच्या राजकारणाचा भाग म्हणून मराठा समाजाला जोडून घेण्यापेक्षा त्यांनी भावाच्या बाजूला राहणं पसंत केलं. Santosh Deshmukh प्रकरणी खरं तर आता आरोपपत्र दाखल करण्यात आले. त्यावर प्रश्न विचारल्यावर पंकजा मुंडे चांगल्या संतापल्याचंही पाहायला मिळालं. दोषारोप पत्रात काय लिहिलं आहे ते मला माहीत नाही. तुमच्यावर कोर्ट ऑफ कंटेम्प्ट दाखल होईल. बीडचा विषय मागे पडलाय, तुम्हाला टार्गेट दिला आहे, ते प्रश्न तुम्ही विचारत आहात. मी पुण्यात आहे, पुण्याचे प्रश्न विचारा, अशी संतापजनक प्रतिक्रिया पंकजा मुंडे यांनी पुण्यात माध्यमांना नुकतीच दिली. पंकजा मुंडे यांच्या या वक्तव्यावर पुन्हा टीका सुरू झाली. अंजली दमानिया म्हणाल्या, पंकजा मुंडे यांचं वक्तव्य ऐकून धक्का बसला. त्या म्हणतात, मी पुण्यात आली आहे तर इथले प्रश्न विचारा, बीडवर नको. तुम्ही बीडचे आहात, परळीमध्ये आहात, मग तुम्हाला तेथीलच प्रश्न विचारणार ना. तुम्ही अमेरिकेत गेलात तर आम्ही तुम्हाला ट्रम्पवर विचारायचे का? थोडक्यात काय तर बीड प्रकरणात पंकजा मुंडे सातत्यानं पळवाट शोधतायत, पण हीच भूमिका त्यांच्या लॉंग टर्म राजकारणासाठी मात्र घातक ठरू शकते. बीडमध्ये मराठा समाजाची 40% आसपास संख्या आहे. लोकसभेला हा समाज मायनसमध्ये गेल्यामुळे त्याला प्लस करण्याची पंकजा मुंडेंना काही ना काही राजकीय मेखा मारणं गरजेचं आहे. सरपंच Santosh Deshmukh प्रकरणात या मराठा समाजाला चार हात लांबच ठेवण्याचं काम पंकजा मुंडे करतायत खरं, पण येणाऱ्या काळात मराठ्यांची मनं जिंकून घेण्यासाठी पंकजा मुंडे नेमकं काय करणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.